हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि हा गणपतीचा आज लास्टचा दिवस होता, म्हणजे आज शेवटचा दिवस होता. तर 11व्या दिवशी आमचा अनंत चतुर्दशीला हा गणपती विसर्जन आहे आणि त्याच्या आधी जी आरती होते तेव्हाचा हा सीन आहे. तर आम्ही सगळे दर्शन घेत होतो. तर मी म्हटलं लास्टचा दिवस आहे, चला गणपती बाप्पाचा फोटो आणि व्हिडिओ काढू. तर इथं पहा, हा टेम्पो मागवला आहे आमच्या गल्लीचा हा गणपती आहे. तर पहा, सगळे डेकोरेशन काढलं, गाडी सजवली, गणपती गाडीमध्ये लावला आणि इथं डान्स चालू आहे. कारण गणपती बाप्पा आजपासून जाणार, तर संध्याकाळी एकदा आरती होईल आणि नंतर आरती होणार नाही, डायरेक्ट पुढच्याच वर्षी. तर पहा, इथं DJ विजे लावला होता, म्हणजे हे साऊंड सिस्टम होतं आणि प्रत्येकाचं होतं हे काही ना काही, प्रत्येकाने आपलं आपलं सामान आणलं होतं. आणि आमच्या इथं म्हणजे दुपारचे इथं 3 वाजले होते. 3 वाजेपासून हा इथं लोक हळूहळू जमली होती आणि आम्हाला आरती करायची होती म्हणून आम्ही सगळ्यात लवकर गेलो होतो तिथं. आणि इथं ही लाल साडीवाली माझी मुलगी आहे, तिला पण तिच्या कॉलेजला सुट्टी होती, तर ती सुद्धा आली होती. तिला पण आम्ही म्हटलं ये 2-3 दिवस राहा आणि मग जा, ती सुद्धा आली होती. तर तिने साडी घातली होती आणि ह्या तिच्या 2 मैत्रिणी आहेत ज्यांची लग्न झालेले आहे. तर त्या मैत्रिणीची साडी होती, तिचं लग्न झालं आहे तिची, तर तिनेच तिला घातली होती साडी. आणि तिथले जे असतात ना लोकल आमच्या बाया, ती पण एक होती, कंपनी जाणारी आहे ती, ती सुद्धा, तिला पण नाचायला खूप आवडतं. मला काय नाचायला एवढं आवडत नाही. आणि इथं आणला होता वडापाव, म्हणजे हाही आम्हाला कोणीतरी दिलेला आहे, म्हटले तुमच्यासाठी आणला आहे. तर आम्ही मस्त वडापाव म्हणजे अचानक भेटल्यावर किती आनंद होतो, तसं मला तर तसा आनंद झाला आहे. तर मी इथं वडापाव खात होते आणि खाता खाता माझ्या मुलीने हा व्हिडिओ काढला. म्हणजे मीच म्हणत होते माझा व्हिडिओ काढ, पण नीट आला नाही, कारण इतका कलर केसांमध्ये गेला होता तो गुलाल. आंघोळ करून नुकतीच बसली होती, तर हा वडापाव आणून दिले होते. हे वडापाव माझ्या नवऱ्याने नव्हते मागवले, तर अचानक आम्हाला हे वडापाव भेटले होते. तर आम्ही दोघी इथं वडापाव खात होतो. तर नंतर माझी मुलगी चालली होती, कारण तिची 3:30ला बस होती. तर मला म्हटली मम्मी बाय, तर मी म्हटलं चल बाय बाय, ये परत. तर माझा नवरा तिला सोडायला चालला होता, कारण बसून देणं आपलं कर्तव्य आहे. तर बसून द्यायचं होतं मामा, आणि ती जाती ती बस डायरेक्ट घरापाशीच जाती, म्हणून आम्हाला एवढं टेन्शन नाही. तर दुसऱ्यांदा इथं आणले आहेत मका, तर हे मक्याचे कणसं आहेत ताजे ताजे, आणि हे पण आम्हाला एका काकाने दिले आहेत. तर आज एका काकाने आम्हाला वडापाव आणून दिला, दुसऱ्याने मका आणून दिले. तर आजचा दिवस खूप चांगला आहे असं मला वाटतंय. तर तुम्ही खूप आनंद आणि आनंदमय वातावरणात राहत असतील, चांगलं तुमच्याही आयुष्यात चांगले चांगले क्षण यावं. तर हे मका आहे. तर आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील आणि आवडत असतील तर नक्की चॅनलला व्हिजिट करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि.